हॅलो, मॅट क्रमांक एक वरती माईकचे सेल संपलेले तर सेल आणून द्या माईकचे.
मंगेश इंगळे बुलढाणा सुरू झाली कुस्ती. चालू कुस्तीनंतर देवीदास खंदारे परभणी लाल कास्टूम, धाराशिव निळा कास्टूम.
दीपक पोद्दार, रोहित सिरसाट,
शुभम माने सोलापूर लाल कास्टूम मध्ये यायचं आहे.
सत्तर किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती.
कशासाठी जगायचं आणि काय करायचं, या कर्जत जामखेड मधून काहीतरी घेऊन जायचं आहे. हो,
प्रसिद्ध पैलवान प्राध्यापक शिवाजी धांडे सर उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. देवळाच्या तालमीचे वस्ताद पुणे मानकर वस्ताद या उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
मॅट क्रमांक दोन वर एक तुफानी कुस्ती चालू आहे. लाल कास्टूम मध्ये असलेला पहिला पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर कोण खेळतोय.
ओ
असं एखादा आपल्या घराण्यात तयार करा मंडळी.
अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती बारह पांच से आगे बढ़ती हुई।
देश सेवेमध्ये कार्यरत आहे पृथ्वीराज पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाणे छोटस गाव, त्या गावचा पैलवान आहे.
रेड बारह ब्लू पांच, सांगली धाराशिव।
सातारचा अधिवेशन गाजवून मानाची गदा खांद्यावरती घेतली.
हॅलो,
सगळ्या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला या पोरानं. ते पोरगा आखाड्यावरती लढतय पृथ्वीराज बुलढाण्याच्या मनीष बरोबर, ब्ल्यू कॉस्ट्युमचा मनीष.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय दीनदयाल यादव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये, राकेश गुणवात छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील कोल्हापूर विजय.
कुस्तीला
आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रेसा.
चालू कुश्ती के पश्चात पावन चौधरी ठाणे लाल पट्टी,
कुस्ती
अक्षय साळवी कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. वेताळ शेळके उर्फ दादा शेळके सोलापूर जिल्हा
हो
आणि सागर मोहोळकर वाशिम निळ्या फीचा आणि गुणाची कमाई केलेली आहे.
चालू कुस्तीनंतर
हो,
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार राहायचा आहे. मनीष इंगळे बुलढाणा निळ्या कास्टूम तयार.
सहा झिरो. सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय वेताळ शेळके. हो, आणि सागर मोहोळकर वाशिम जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय. आणि एक तगडी कुस्ती माती आखाड्यावर लागलेली आहे. हो,
तीस सेकंदाची विश्रांती. गुण फलक सहा दोन. मॅट क्रमांक एक वरती
नऊ झिरो चालू कुस्तीचा स्कोर आहे. वेताळ शेळके सोलापूर जिल्हा नऊ आणि सागर मोहोळकर वाशिम झिरो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वर वेताळ शेळके सोलापूर जिल्हा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी. विक्रम शेटे अहिल्यानगर लालपीन आणि भूषण माळकर कोल्हापूर जिल्हा निळेपीन. चला
कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती
हलगी आणि कुस्ती याचे एक अतूट नाता. पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम हे हलगी वादक करताय. हे शिंगवादक पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम करतायत. म्हणून कुस्ती मैदानावर हलगी वादकांना बोलवलं जात आहे, निमंत्रित केलं जात आहे, शिंगवादकांना बोलवलं जात आहे.
हा एक मिनिट, सगळे पाहुणे व्यासपीठावरती बसले.
आणि भूषण माळकर कोल्हापूर जिल्हा निळेपीन अशी कुस्ती चालू आहे.
पैलवान
चला पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई, मनीष इंगळे बुलढाणा
आणि या कुस्तीमध्ये सरपंच म्हणून धीरज भोसले सर काम पाहत आहे.
पैलवान प्रवीण दादा घोले पाटील आपण व्यासपीठावरती यावं आणि प्रवीण दादा घोले पाटलांचा सन्मान होणार आहे.
कुस्ती आता वेगवान झालेली आहे.
इंटरनॅशनल पैलवान.
और इस समाप्त कुश्ती में नाथा पवार के पहलवान विजयी.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर असोसिएशनचे कार्याध्यक्ष,
एकोणऐंशी किलो गादी विभाग सर्व पैलवान तयारी लागा.
सांगली जिल्हा तालीम संघाचे संस्थापक अध्यक्ष, शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि या कुस्ती क्षेत्रातील एक देखणं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे माननीय नामदेवरावजी मोहिते बापू व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
एकोणऐंशी किलो गादी विभाग एकोणऐंशी
त्यांच्या समवेत मास्को विजेते
पवन चौधरी, पवन चौधरी, ओके.
संभाजीराव वरोटे सर उपस्थित आहेत, त्यांचं
एकोणऐंशी किलो गादी विभाग पैलवान तयारी लागा.
अक्षय चौधरी.
हार्दिक स्वागत आहे.
दोन कुस्त्या संपल्याबरोबर आपल्या कुस्त्या येतात.
चालू कुश्ती के पश्चात
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित सिरसाट वाशिम विजयी.
रामेश्वर वाघ बुलढाणा लाल पट्टी,
तीस सेकंदाची विश्रांती.
दिग्विजय जाधव मुंबई नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
मेघराज गाजरे पुणे शहर लाल कास्टूम.
स्कोर आहे तीन दोन.
नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये यायचं आहे.
अंकुशराव दळवी साहेब उपस्थित आहे,
तुषार खामकर धाराशिव लाल कास्टमध्ये या. आकाश तोरबन नागपूर निळ्या कास्टमध्ये या.
त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
महेंद्र लाट नाशिक शहर लालपेठ, आणि अनिल जाधव नांदेड निळेपीठ पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचा आहे.
देव
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे तांत्रिक कमिटी प्रमुख प्राध्यापक बंकट यादव सर आणि पंच प्रमुख नवना ढमाळ सर, अतिशय पंचांची टीम या महाराष्ट्रामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम काम करते.
पैलवान प्रवीण दादा घुले आपण व्यासपीठावरती यावं विनंती आपल्याला. पैलवान अण्णासाहेब काही कारखाना उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा लाल कास्टोमध्ये जवळ येऊन थांबायचा आहे. तुमच्या समोरचा
विक्रम दांडे धांडेवाडी, अंकुश दळवी साहेब कर्जत, अरुणदादा धांडे धांडेवाडी आणि रमेश धांडे पाटील धांडेवाडी ही मंडळी उपस्थित झालेली आहेत.
प्रत्येक भक्त आजारी आहे.
त्यांचं आयोजन कमिटीच्या वतीनं, रोहितदादा मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव आबा शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विकास गटकळ धाराशिव हे विजय. आणि पहिला पुकार, चल लवकर.
हो,
मेघराज काजळे लाल कास्टोमध्ये यायचा आहे. महेश कुंभार मुंबई निळ्या कास्टोमध्ये या कुस्तीनंतर.
या या स्पर्धेसाठी पैलवान प्राध्यापक दादासाहेब तोरडमल उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
प्रतीक भक्त पहिला पुकार, प्रतीक भक्त दुसरा पुकार, प्रतीक भक्त तिसरा पुकार.
पैलवान प्रवीण दादा घोले पाटील व त्यांचा सर्व मित्र परिवार उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
गैरहजर आजारी आहे, आजारी असल्यामुळं याला पुढे चाल.
पाच पाच न कुस्ती चालू आहे.
चालू कुस्तीनंतर मॅट कलर निळा कास्टोम तुषार खामकर धाराशिव लाल कास्टोम, आकाश तोडमल नागपूर निळा कास्टोम मॅट क्रमांक एक वरती.
जालन्याचा पैलवान आजारी आहे, आजारी असल्यामुळे पुढे चाल. एकोणऐंशी किलो गादी विभाग मेघराज काजळे लाल कास्टोमध्ये या. महेश कुंभार मुंबई उपनगर निळ्या.
जिल्हा दुसरा पुकार.
अध्यक्ष रुकेश ऋषिकेश भाऊ धांडे पाटील विद्यापीठ चॅम्पियन आणि त्यांची सर्व टीम,
नाशिक जिल्हा टीम मॅनेजर नाशिक जिल्हा संघ आपल्या खेळाडूला पाठवा.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे, जवळ येऊन थांबा. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोम,
सुरेश काका बोरकर.
या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले त्यांचं सहर्ष स्वागत
ऋषिकेश भोसले निळा कास्टूम.
तेजस पाटील नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम तिसरा आणि पुढे चाल.
आहे.
नऊ सहा न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक वर.
तुषार खामकर धाराशिव लाल कास्टूम, आकाश तोरडमल नागपूर निळा कास्टूम. मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलो.
एकोणऐंशीचे पैलवान तयार राहा. चालू कुस्तीनंतर संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, ऋषिकेश भोसले धाराशिव निळा कास्टूम, विवेक शेडगे बीड लाल कास्टूम, अमरावती निळा कास्टूम, युवराज मडवी कल्याण लाल कास्टूम,
आणि हा
आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम,
आणि प्रवीण दादा घुले पाटील यांचा व्यासपीठावरती सन्मान होईल.
महेश कालापाड वाशिम लाल costume,
Bankat Yadav sir, Bankat Yadav sir,
Balasaheb Balasaheb दादा
हरीश पवार
अखाड़ा
साळुंके,
निळा कास्टूम.
क्रमांक दो पर आइए.
विजय नाना मोडळे, प्रकाश धांडे सर,
बंकट यादव सर.
विक्रम शेटे विजय.
बप्पाजी धांडे.